हिंदू धर्मामध्ये कमळाच्या फुलाला विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीलाही कमळाचे फूल अत्यंत प्रिय आहे. कमळाची फुले अनेक प्रकारची असतात, मात्र त्यातील सर्वात दुर्मिळ आणि शुभ फूल म्हणजे ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळाचे फूल वर्षातून एकदाच येते, ते देखील अगदी 4-5 तासांसाठीच. असं म्हणतात की जो व्यक्ती ब्रह्मकमळाचे फूल फुलताना पाहतो त्याचे भाग्य उजळते. त्याच्या घरी ब्रह्मदेवाचे फूल फुलते तिथे सदैव लक्ष्मीचा वास असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्मकमळाच्या फुलाचे महत्त्व अधिक आहे. घरात ब्रह्मकमळ लावल्यास कधीच धनाची कमतरता भासत नाही आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव सोबत राहतो. घरात ब्रह्मकमळाचे झाड कसे लावावे आणि त्याचे महत्त्व जाणून घेऊया. ब्रह्मकमळ हे फूल हिमालयात अधिक प्रमाणात आढळते. उत्तराखंडचे हे राज्य फूल आहे. उत्तराखंडमधील पिंडारीपासून Chifla, Roopkund, Hemkund, Brajganga, valley of flowers, Kedarnath येथे हे फूल मोठ्या प्रमाणात आढळते. काही नागरिक तेथून ही फुले आणतात आणि त्यांच्या कुंडीत वाढवतात. पण कुंडीत फुलाची लागवड कशी करायची हे जाणून घेऊया. त्यापूर्वी या फुलाला इतके महत्त्व का प्राप्त झाले याबाबतही जाणून घेऊया. ब्रह्मकमळ हे ब्रह्मदेवाचे रूप मानले जाते. जेव्हा हे फूल एका धार्मिक मान्यतेनुसार या फुलाला जीवनदायिनी फूल असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार भगवान शिवाला ब्रह्मकमळाचे फूल अर्पण केल्यास लगेच फळ मिळते आणि भाग्योदय होतो. भगवान शिवाला सफेद रंगाचे ब्रह्मकमळाचे फूल अतिशय प्रिय आहे. इतकंच नव्हे तर हे फूल भगवान विष्णू यांनी शंकराला अर्पण केले होते. या फुलाला जो पण फुलताना बघतो त्याचे भाग्य उजळते. घरामध्ये ब्रह्मकमळ लावणे अतिशय शुभ मानले जाते. ज्या घरात हे फूल उमलते तेथे सुख समृद्धी येते. या फुलामध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांची संपत्ती आणि प्रगती होण्याची शक्यता अधिक असते. असे मानले जाते. या फुलाच्या फुलण्यामुळे घरात नेहमी सकारात्मक वातावरण निर्माण होते. ब्रह्मकमळ या फुलामध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळतात. घरात ब्रह्मकमळ लावायचे असल्यास सगळ्यात आधी साधी माती आणि जुने शेणखत मिसळून तयार करून ठेवा. त्यानंतर मातीची मोठी कुंडी घेऊन त्यात ही माती टाकावी. ब्रह्मकमळाचे एक पान घेऊन 3 ते 4 इंच खोलीवर लागवड करा. पान लावल्यानंतर त्यात पुरेसे पाणी घाला. लक्षात घ्या, मातीची कुंडी अशा ठिकाणी ठेवा जिथे सूर्याचा प्रकाश फार कमी येतो. ब्रह्मकमळासाठी अतिप्रमाणात सूर्यप्रकाश हानिकारक आहे, कारण ते थंड ठिकाणी चांगले वाढते. म्हणूनच हिमालयात ब्रह्मकमळाची झाडे मोठ्या प्रमाणात वाढतात.